सोशल मीडियावर व्हायरल व्हिडिओंची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. सोशल मीडियावर कधी काय पाहायला मिळेल याचा नेम नाही. यात अनेकदा थरारक अपघातांचे व्हिडिओ असतात, तर कधी अक्षरशः चटकन डोळ्यात पाणी आणणारे व्हिडिओ असतात. इथं आपल्याला कॉमेडी, इन्फॉर्मेटिव्ह आणि बरेच क्रॉप्ड व्हिडिओ देखील पाहायला मिळतात. तर काही लोक जीवाचा खेळ करताना दिसतात, पण काही वेळा लोकांचे बनावट स्टंट इतके धोकादायक बनतात की त्यांचा जीव धोक्यात येतो. त्यामुळे त्यांना असा धडा मिळतो की ते आयुष्यभर विसरू शकत नाहीत. असाच एक प्रकार समोर आलाय. चला तर जाणून घेऊया नेमकं घडलं काय. सध्या सर्वत्र एस्केलेटर म्हणजेच सरकते जिने आपल्याला पाहायला मिळतात. मॉल, विमानतळ, मेट्रो, रेल्वे स्थानक अशा अनेक ठिकाणी लोकांच्या सोयीसाठी एस्केलेटर लावलेले पाहायला मिळतात. प्रवाशांच्या सोयीसाठी हे बसवण्यात आले आहेत, जेणेकरून प्रवाशांना कोणतीही अडचण येऊ नये. पण हे जितकं सोयीचं आहे तितकंच धोक्याचंही आहे. काही वेळा निष्काळजीपणे एस्केलेटरवर चढणं धोकादायक ठरतं. असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका रेल्वे स्थानकावर दोन महिला स्वतःसह एका लहान मुलीचा जीव धोक्यात घालत असल्याचं दिसत आहे. हे प्रकरण रेल्वे स्थानकाचं आहे, जिथं दोन महिला एका मुलासह एस्केलेटरवर जाण्यासाठी मुलाला पकडून खेळ खेळताना दिसत आहेत. दोन्ही महिलांनी त्या लहान मुलाचे दोन्हीही हात पकडले व त्याला झुलवून पायरीवर ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याला पायरीवर ठेवून अचानक त्या पायऱ्यांवर बसल्या आणि तिघांचाही तोल गेला आणि स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना स्वतःवर नियंत्रण ठेवता आलं नाही आणि त्या पडल्या. त्यांचा जीव धोक्यात आल्याचं पाहताच आजूबाजूचे लोक त्यांच्या मदतीसाठी धावू लागले. घटनेनंतर मूल रडायला लागले, मात्र एक वृद्ध व्यक्ती मदतीला धावते आणि पडलेल्या महिलांना उचलू लागते.